देवळाली विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा टप्पा गाठला असून महाविकास आघाडीचे उमेदवार आणि माजी आमदार योगेश घोलप यांनी प्रचारात आघाडी घेत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. शेवटच्या दिवशी काढण्यात आलेल्या भव्य प्रचार रॅलीनं मतदारांचं लक्ष वेधून घेतलं. रॅलीची सुरुवात देवळाली कॅम्प येथील नवीन बस स्टॉपवरून झाली. संसरी नाका, सौभाग्यनगर, विहितगाव, चौफुली मार्गे प्रवास करत रॅलीचा समारोप देवळाली गावातील गांधी पुतळ्याजवळ करण्यात आला. या ठिकाणी माजी आमदार योगेश घोलप यांचं फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि पुष्पहार अर्पण करून भव्य स्वागत करण्यात आलं. योगेश घोलप तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. रॅली दरम्यान विविध ठिकाणी घोलप यांचं नागरिकांकडून उत्साहात स्वागत करण्यात आलं. मतदारांशी संवाद साधत त्यांनी मतांचा कौल मागितला. यावेळी बबनराव घोलप, नैना घोलप, जगन आगळे, केशव पोरजे, योगेश गाडेकर, भैया मनियार, सुधाकर जाधव, भारत भारतीताई ताजनपुरे, योगेश भोर, राहुल ताजनपुरे, राजाभाऊ कोकणे, राजू मोरे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटच्या टप्प्यात घोलप यांची ही शक्ती प्रदर्शन रॅली महाविकास आघाडीला मोठा उत्साह देणारी ठरली. मतदारसंघात या प्रचारानं जोरदार रंगत आणली आहे.
या अभ्यासिका अशी धूळ खात पडलेली होती. दोन हजार सतरा नंतर त्या अभ्यासिकेमध्ये आपण फर्निचर बसवलं. आज वीस वीस पंचवीस पंचवीस मुलं त्या ठिकाणी अभ्यास करतात. एम पी असेल, एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, जेवढ्याही आपल्या स्पर्धा परीक्षा असतात त्या स्पर्धा परीक्षांमध्ये आजूबाजूच्या आणि आपल्या गावातली मुलं आणि मुली या ठिकाणी अभ्यास करतात. आणि मी अभिमानाने सांगेन, आता गेल्या तीन महिन्यापूर्वी जी स्पर्धा परीक्षांचे निकाल लागले नाना, आपल्या दोन मुलांचे पोलीस भरती या ठिकाणी या अभ्यासिकेतील दोन मुलांची भरती या ठिकाणी शासन सेवेमध्ये झालेली आहे. देवळाली गावात अनेक कामं केली, सभा मंडप असेल, अभ्यासिका असेल, अशी अनेक कामं या देवळाली गावामार्फत महानगरपालिकेच्या मार्फत असेल, गाडेकरतांनी केली असेल, घोलप नानांनी केलेली असेल. आत्ताची जी काही कामं झालेली आहे ना, ती फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून झालेली आहे. याला मी स्वतः साक्षीदार आहे. आणि मी या ठिकाणी फक्त देवळाली गावकरांच्या वतीने एवढंच सांगेन की यंदा योगेश बापू घोलप यांना आपल्या देवळाली गावामधनं सर्वात जास्त लीड हा आपल्या पंचक्रोशीतील गावांपैकी एक लीड हे देवळाली गाव आपल्याला देईल, ही मला पूर्णपणे शाश्वती आहे.
भागात आपण दौरे केले.
ताण, भूक, पाणी याची तम न तमा न बाळगता आपण सर्व खांद्याला खांदे लावून एक जुटीने सगळे लढत आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे. गेली पाच वर्ष आपण मतदारसंघाचा कारभार बघतोय आणि त्याची झळ मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीला मिळालेली आहे. त्याच्यामुळे हे दोन दिवस पुढचे, दादांनी सांगितलं की आपण सगळे दौरे वगैरे केले, पण आता जे दोन दिवस आहे हे दोन दिवस आपलं घर सांभाळण्याचे आहे. आपला वार्ड असेल, आपला प्रभाग असेल, आपला गण, आपला गट, जी जी जबाबदारी आपल्याला दिलेली आहे किंवा दिली जाईल तीच जबाबदारी ह्या दोन दिवसामध्ये आपल्याला पार पाडायची आहे. दुसऱ्या बूथवर काय चाललं आणि दुसऱ्या गावात काय चाललंय, ज्या ज्या जबाबदारी दिली आहे ती त्या, त्या ठिकाणी ती व्यक्ती ते काम चोख बजावणार आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या परिसराची, आपण आपल्या बूथची काळजी घेणं गरजेचं आहे. कारण प्रशासन कसं वापरायचं, काल रात्री बारा वाजता ते उदाहरण या शासनाने एक त्याचा ट्रेलर दाखवलाय. काल रात्री बाराला घरात घुसले, अजून दोन दिवस त्यांच्याकडे, तर कुठल्याही थराला ते प्रशासनाचा वापर करतील आणि जातील.
आणि आता आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या आपल्या बूथच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी काळजी घ्यायची आहे की आपण कशा पद्धतीनं लोकांपर्यंत जाऊ, त्याच्या स्लिपा कशा देऊ, वोटिंग कसं होईल, या सगळ्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. आता भाषणांचा जो वापर होता तो झाला, याही पलीकडे लोकांनी भाषणापलीकडे उमेदवाराची माहिती जास्त काढलेली आहे. <coughs> त्याच्यामुळे आपण काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. तुम्ही अतिशय मेहनतीनं इथपर्यंत पोहोचलेला आहात. आपला प्रचार हा चढता प्रचार आहे आणि म्हणून आता शेवटच्या टप्प्यामध्ये जो काही आपण एक मोठा दणदणीत रॅली काढली, ती रॅली या विजयाचं प्रतीक मानलं जातं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण तुमचा उत्साह हे सांगत होता की बापूला आम्ही किती मतांनी निवडून आणणार आहोत. तुम्ही निवडून आणणारच आहात, पण आपल्याला धोकेबाजी होणार नाही, गद्दारी होणार नाही.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, देवळाली.